नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निलेश कानवडे, krushi tantra seeds प्रतिनिधी. आज मी तुम्हाला lavanya 20 या भेंडीबद्दल माहिती देणार आहे. lavanya 20 ही bhendi 6 ते 7 महिने चालते. दुसरे वैशिष्ट्ये, या भेंडीच्या पेऱ्यामधील अंतर खूप कमी आहे व प्रत्येक पानामध्ये bhendi असल्यामुळे चांगला ॲव्हरेज पण निघते. त्यानंतर तिसरे वैशिष्ट्ये, ही bhendi 35 ते 44 दिवसामध्ये चालू होते. चौथे वैशिष्ट्ये, या भेंडीचा कलर एकदम हिरवागार असल्यामुळे व फळं एकदम लुसलुशीत असल्यामुळे मार्केटमध्ये चांगला बाजार भेटतो. तोडण्यासाठी पण एकदम सोपी आहे. नंतर पाचवे वैशिष्ट्ये, हे bhendi जी आहे व्हायरस टॉलरन्स असल्यामुळे खर्च पण खूप कमी लागतो व उत्पादन जास्त निघते. तुम्हाला अशाच अधिक रोगप्रतिकारक शक्ती व कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन घ्यायचे असेल तर नक्की या व्हरायटीची तुम्ही निवड करू शकता. जो स्क्रीनवर नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बियाणाची ऑर्डर करू शकता व तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तरी पण तुम्ही कॉल करून माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद.